सालाबादप्रमाणे यंदाच्याही वर्षी शिर्डी येथील श्री आओ साई खंडोबा मंदिर येथे श्री चंपाषष्ठी वार्षिक महोत्सव मोठ्या उत्साहात संपन्न झाला. उत्सवाच्या मुख्यदिनी चंपाषष्ठी निमित्तानं आओ साई खंडोबा मंदिरात श्रींच्या दर्शनासाठी भाविकांची रीघ लागली होती. या उत्सवानिमित्त श्री मार्तंड म्हाळसापती ट्रस्टच्या वतीने विविध धार्मिक कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते, ज्यात खंडोबा मंदिरात श्रींची महाआरती, श्री मल्हारी महात्म्य पारायण यासह तळी भंडाराचा कार्यक्रम संपन्न झाला. प्रथेनुसार सात दिवस हा उत्सव साजरा केला जात असून उत्सवाच्या मुख्य दिनी आओ साई खंडोबा मंदिर येथे महाप्रसादासह अग्निकुंडातून दर्शनासाठी जाण्याचा धार्मिक कार्यक्रम देखील पार पडला. यावेळी शिर्डीतील भक्तांनी कुटुंबासह दरवर्षी अग्निकुंडातून जाण्याची प्रथा पूर्ण केली. चंपाषष्ठी उत्सवाबाबत साईभक्त आणि श्री साईपरम भक्त श्री म्हाळसापती महाराज यांचे पणतू तथा ट्रस्टचे अध्यक्ष संदीप मनोहर नागरे यांनी दिली.
प्रथे परंपराप्रमाणे म्हाळसापती चिमणाजी नागरे यांचे ज्येष्ठ पंतू दीपक मनोहर नागरे यांनी अग्निकुंडाची प्रथम जाऊन सुरुवात केली व अत्यंत मंगलमय वातावरणात व अतिशय शांतपूर्ण हा कार्यक्रम आजचा पार पडलेला आहे. व मी मनापासून नागरे कुटुंबाच्या वतीने तसेच श्री मार्तंड म्हाळसापती महाराज ट्रस्टच्या वतीने सर्व ग्रामस्थांचे, खंडोबा भक्तांचे तसेच येणाऱ्या सर्व पत्रकार भाविक यांचं हार्दिक अभिनंदन करतो की त्यांनी आम्हाला या कार्यक्रमाकरता फार सहकार्य केले व अत्यंत सावधानीपूर्वक हा कार्यक्रम पार पडलेला आहे. व आज या कार्यक्रमाची जो होमाचा जो कार्यक्रम होता याची श्रीकांत अशोक नागरे म्हाळसापतींचे पंतू यांच्या जाण्याने हा कार्यक्रम सांगता झालेला आहे. व आता यानंतर खंडोबाची आरती होऊन पालखी परत <clears throat> Mhalsapati समाधीकडे मार्गस्थ होईल व तेथे वाघ्या मुरुळे तसेच सर्व भाविक भक्तांचा सत्कार समारंभ पार पाडला जाईल व या कार्यक्रमाची सांगता होईल.
हा उत्सव यशस्वी होण्यासाठी श्री मार्तंड म्हाळसापती महाराज ट्रस्टचे अध्यक्ष संदीप नागरे, दीपक नागरे, उपाध्यक्ष अजय नागरे, श्री अशोक नागरे, निलेश नागरे, श्रीकांत नागरे व श्री साईपरम भक्त कै म्हाळसापती चिमणाजी नागरे परिवार परिश्रम घेत आहे.
बाजूला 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 बाजूला.
आपा. हा, ठीक ठीक, बरोबर, ठीक.
हम लोग वापस आते हैं गुजरात और मैं दूसरी बार आया हूँ. पहले एक बार आया था, अब एक बार आया हूँ. आज पहली बार चलूंगा मैं अंगारे पर.
यह सर श्रद्धा है, तुम्हारी उम्र तो कम है, लेकिन किसने बताया खंडोबा महाराज के निखारे से चलने से सुकून मिलता है, शांति मिलती है.
हाँ हाँ, हमारे यहाँ से पंद्रह साल से पालकी लेकर आते हैं शिरडी हर साल, उसमें भी हम आते हैं संजान से, गुजरात.
खूप आनंद वाटला. हे चंपाषष्ठीचा प्रोग्राम जे आहे ते आम्हाला खूप अ, अतिशय आनंद होतो याच्यात सम्मिलित होण्यात आणि हे हे अ, याचा चालण्यात, आगवर चालण्यात आम्हाला खूप चांगला वाटला आणि अ, अति अतिशय आनंदमय वातावरण होता. ह-
काय सांगाल, नियोजन मोठं असतं, आपण पाहतो हजारो.
यांचा आभार खूप आहे. आम्ही नागपूरवरून येतो आणि दादा आम्हाला अ, अ, आमंत्रित करतात आणि हे वातावरण जे आहे हे पूर्ण पा कार्यक्रम हे प एकदम प्रॉपर सुंदर तरीकाने, अ, सुंदर पद्धतीने हे अ, नियोजित करतात. यांचा नागरे परिवाराचा खूप आभारी आहे. आणि अ, ख-
तुम्ही आयुष केल्यानंतर काही एखादा असा अनुभव असेल की आयुष्यामध्ये अ, सर्व म्हणतात दुःख
पहिले जाताना खूप भीती वाटली की अ, आम्ही हे आगवर कसं जाऊ, अग्निकुंडावर कसं जाऊ, पण जाताना काही माहीत नाही पडला, काही नाही. ते अ, विभूती लावली आणि ते जय खंडोराया एअरकोट एअरकोट जय मल्हार म्हणताना सरळ गेलो, काही वाटलं नाही, काही त्रास नाही, काही नाही. जय खंडोराया.
खूप मोठं शक्ती
एकदम पॉझिटिव्ह एनर्जी होती आणि खूप चांगला वाटला आणि काही त्रास नाही. आम्हाला वाटलं नव्हता की आम्ही जाऊ शकतो, पण अ, देवाची कृपा, खंडोरायाची कृपा कशी झाली माहीत नाही. आम्ही गेलो आणि सुखरूप एकदम पूर्ण पद्धतीने, चांगल्या पद्धतीने प्रोग्राम संपन्न झाला.
परंपरेने आव्हान करा.
आम्ही हे ब अ, भाविकांना असं म्हणणार असं म्हणू की आ तुम्ही पण या आणि एक अनुभव, चांगला अनुभव घ्या.
ओम साईराम. हा आजचा चंपाषष्ठीचा उत्सव आमचे आजोबा म्हाळसापती यांनी सुरू केलेला हा चंपाषष्ठीचा उत्सव आणि अग्निकुंडाचं महत्त्व हल्ली याचं स्वरूप दिवसेंदिवस वाढत चाललेलं आहे. पूर्वी थोडके लोक यायचे, पण आता याची ख्याती एवढी पोहोचली की मुंबई, बाहेरचे आंध्रा, गुजरात, कर्नाटका, इतर देशाचे राज्याचे अनेक लोक या होमावून चालण्यासाठी, अग्नीवरून प्रवेश करण्यासाठी आतुर झालेले असतात. दरवर्षी हा उत्सव वाढतच चाललेला आहे. म्हाळसापतीने हा उत्सव चालू केल्यानंतर त्यांचे चिरंजीव कैलासवासी मार्तंड म्हाळसापती भगत यांनी पण काही वर्ष म्हणजे ब बरीच वर्ष त्यांनी पण पुढे चालू ठेवला. आज तागायत आता आमचे माझे थर्ड जनरेशन आहे, आमच्यानंतर आमचे फोर्थ जनरेशन, या लोकांनी पण हा चंपाषष्ठीचा उत्सव बऱ्यापैकी ध्यान देऊन उत्तरोत्तर या उत्सवाची प्रगती होत आहे. या ठिकाणीच बाबांना म्हाळसापतींनी या साई म्हणून नाव दिलं. हे बाल फकीर गाडीतून उतरले म्हाळसापती या साई म्हणून सामोरे गेले, नाम ते पडले तेथून. हे साई चरित्रातली उभी म्हाळसापतींनी बाबांना नाव दिलेलं. चोवीस घंटे बाबाबरोबर राहणारे आणि बाबामध्ये काय शक्ती आहे, काय ताकद आहे, काय हे ओळख आहे, ही म्हाळसापतींनी त्यांच्यातली ताकद ओळखून त्यांना साई हे नाव दिलं आणि आज जगामध्ये साई हे नाव अजरामर होत आहे. साई म्हणजे सा म्हणे साक्षात, ई म्हणे ईश्वर, साई असा हा साई सगळ्यांचाच लाडका नव्हे भारताबाहेरही प्यारा झालेला आहे. या दैवत हल्ली खूप त्याची महती वाढत आहे. मी म्हाळसापतींचा नातू या नात्याने या ठिकाणी आजच्या उत्सवाची या होमानंतर अतिशय सुंदर रीतीने सांगता होत आहे. आज भरगच्च लोक या होमावरून चालण्यासाठी आले आणि उत्तम प्रतिसाद लोकांनी या होमासाठी दिलेला आहे. आजचा कार्यक्रम चंपाषष्ठी उत्सव आणि त्याची सांगता भव्य दिव्य अशी झालेली आहे. मी अशोक मार्तंड नागरे, म्हाळसापतींचा नातू, आजही या ठिकाणी जी गर्दी पाहिलेली आहे ती गर्दीमुळं मला तरी समाधान वाटतंय की आजची ही गर्दी अशीच पुढे वाढत राहो आणि हा उत्सव उत्तरोत्तर प्रगतीपथावर राहो अशी खंडोबा चरणी, साईचरणी प्रार्थना करतो, म्हाळसापती चरणी प्रार्थना करतो आणि ओम साईराम. येळकोट येळकोट जय मल्हार.
सदानंदाचा
येळकोट.
प्रतिनिधी प्रदीप पाटील, SNEWS Marathi.